शिरूर तालुक्यातील राष्ट्रवादीचे नेते दादा पाटील फराटे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या मतदारसंघातील राजकीय घडामोडींवर आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी आपल्या राजकीय जीवनातील संघर्षाबद्दल सांगतानाच येणारी विधानसभा निवडणूक आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून लढवणार असल्याचेही सुतोवाच केले. त्याचबरोबर घोडगंगा कारखान्यावर पंचवीस वर्षे सत्ता असूनही कारखाना अडचणीत का, असा सवाल त्यांनी आमदार अशोक पवार यांना केला. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
अजितदादांच्या अजितदादांच्याकडे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून शिरूर विधानसभेसाठी व हवेली विधानसभेसाठी उमेदवारी मागितलेली आहे. या तालुक्यामध्ये अजितदादांनी खऱ्या अर्थानं विकास केलेला आहे आणि पहिले आमदार आहेत ते पवारसाहेबांच्या गटाकडे गेलेले आहेत, त्याच्यामुळं या ठिकाणी उमेदवारीचा दावा केलेला आहे. अजितदादा जो आदेश देते तो शिरसावंद्य मानून या ठिकाणी मी काम करणार आहे.
तुमचे काय महत्त्वाचे मुद्दे राहतील आता इलेक्शनमध्ये?
तर यामध्ये महत्त्वाचा सगळ्यात मुद्दा, घोडगंगा साखर कारखाना सदोष फाईल तयार करून तो नि तयार होऊन त्या कारखान्याला मदत व्हावी या दृष्टीनं प्रयत्न करणार. शिरूर तालुक्यामध्ये जी विकासाची कामं जी गुंतलेली आहेत, मग चाचकामांचा प्रश्न असू द्या, आमच्या गोडचा प्रश्न असू द्या, डिंब्याचा प्रश्न असू द्या, मूळ पाण्याचं आवर्तन द्यायला जो उशीर लागतोय त्याच्यामध्ये सुद्धा आता सुसूत्रता आणणं काळाची गरज झालेली आहे. त्याचबरोबर वाघोलीसारख्याचे जे ट्रॅफिक आहे आणि त्या ट्रॅफिकचा प्रश्न नुसतं जाताना आपण सांगत राहिलो, लोकप्रतिनिधी आले बदलत गेले, परंतु स्वर्गीय बाबूरावजी पाचरणे यांनी या पुलाचं केलेलं, नितीन गडकरींच्या कडेला केलेला पाठपुरावा हा पुढं चालू ठेवून ती समस्या जर सोडवली तर शिरूर आणि हवेलीचा विकास पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेपेक्षा सुद्धा मोठा होऊ शकतो, हे स्वप्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. त्या ठिकाणची अडचण बाजूला होणं आणि लोकांना सुरळीत प्रवास होणं हे खऱ्या अर्थानं मुख्य लक्ष आहे. कारण तो रस्ता मुळातच पंचतारांकित एम I D सीला जोडला जाणारा रस्ता आहे. नुसता हा वाघोलीपुरता प्रश्न नाही, तर सगळ्या रोडच्या कडेच्या लोकांना सुद्धा त्याची अडचण आहे. म्हणून निश्चित हा प्रश्न नितीन गडकरींच्या माध्यमातून मी आदरणीय अजितदादांच्या बरोबर ह्याची चर्चा पुन्हा एकदा करून हा प्रश्न निकाली निवडणुकीच्या अगोदर निघेल का काय याच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा करून त्याच्यात मार्ग काढणार. त्याचबरोबर इथाची बाकीची जी विकास कामं दादांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहेत किंवा अजून पूर्णत्वात जाणार आहे, रस्त्यांचा प्रश्न असू द्या, विजेचा प्रश्न असू द्या, सोलरचा प्रश्न असू द्या, अनेक छोट्या मोठ्या गावांमध्ये लोकांची जी कामं झालेली आहे राहिलेली आहेत त्या कामाला प्राधान्य देऊन सामान्य जनतेचा विकास झाला पाहिजे, ही घटना शाश्वत विकास लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी या माझ्या विधानसभेच्या माध्यमातून, त्याचबरोबर पंचायत एम I D सीच्यामध्ये जे आज चाललेला हा जो भ्रष्ट कारभार आहे. त्या कारखान्यामध्ये कोण कामाला आणि कोण कामाला लावते हे काय कळत नाही. याच्यामध्ये स्थानिक लोकांना नोकरी मिळू शकत नाही. नुसतं आवाज उठवणं आणि नुसतं आपण भाषणात सांगायला लागलो या आमच्या एम I D सीमध्ये ही उत्पादनं तयार होतात, ही कंपनी माझे चांगले संबंध आहे, हे फक्त संबंध स्वतःपुरत्या लोकप्रतिनिधींनी वापरले आणि मग लोकांना न्याय मिळालेला नाही. सुशिक्षित बेरोजगार आणि चांगला क्रियाशील कुशल कामगार आपल्याकडे पडून राहिला आहे, परंतु त्याला नोकरी मिळू शकत नाही आणि नोकरी मिळावा म्हणून सुद्धा त्याच्यासाठी कोणी प्रयत्न केला नाही, त्यांचा कधी कॅम्प घेतला नाही, त्यांना कधी एकत्रित केलं नाही, त्यांना कधी सर्व्हिस दिली नाही. कोणती एखादी कंपनी बोलून आपण त्याला तुम्ही कसल्याही परिस्थितीत याला नोकरी दिली पाहिजे असा आवाज कोणाला उठवला नाही. त्या कंपनीतून मला दोन पैसे कसे मिळतात याच्यासाठी या सामान्य युवकांवर अन्याय झालेला आहे. हा अन्याय मला उद्याच्या कालखंडामध्ये दूर करायचा आहे.
खरं तर तुम्ही पूर्व भागातले नेते म्हणून सर्वांना परिचित आहे. आपला तालुका मोठा आहे, मतदारसंघ मोठा आहे. हवेलीच्या भागामध्ये तुमचं कॅम्पेनिंग झाले आहे का?
हवेली तालुक्यामध्ये सुद्धा माझं चॅम्पियनिंग झालेलं असं म्हणण्यापेक्षा बाबुराव स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे यांच्याबरोबर विधानसभेच्या तीन निवडणुकींचा मी प्रचार प्रमुख होतो. विधानसभेच्या निवडणुकीची सगळी सूत्र माझ्या हाती होती. त्याच्यामुळे तिथाचा प्रत्येक त्या हवेली तालुक्यातल्या चाळीस गाव चव्वेचाळीस गावांचा प्रवास आणि शिरूर तालुक्यातल्या एकसष्ट गावांचा प्रवास, त्या ठिकाणचा प्रत्येक कार्यकर्ता मला माहिती आहे, पदाधिकारी माहिती आहे, कोण सन्मानजनक काम करतो, त्या गावातली परिस्थिती, त्या गावचे प्रश्न, प्रत्येक गावाचे प्रश्न मी जाणून आहे. हवेली आणि शिरूर तालुक्यामध्ये मी काय अनोळखी नाही, माझे नाव सांगावं आणि माझा परिचय करा अशी एक गोष्ट नाही, सगळे माझ्या परिचित आहेत. त्या पदाधिकाऱ्यांना मी ओळखतो आणि बाबुरावजी पाचरणे यांच्या बरोबर आलेला संपर्कच मला राजकारणात बळ देणार आहे, असा माझा राजकीय प्रवास आहे.
भारतीय जनता पार्टीचा पण उमेदवार प्रबळ आहे, त्यांचा पण दावा असू शकतो. तर त्यासाठी आपली तिकीट लवकरात लवकर जे कोणाला मिळणार आहे ती लवकरात लवकर जाहीर झाली तर प्रचाराला हे येणार आहे.
बरोबर आहे.
लोकसभेला जो नुकसान झालं ते विधानसभेला टाळता येईल का?
जास्तीत जास्त लवकर उमेदवारी जाहीर झाली पाहिजे हा बी अट्टहास आम्ही नेत्यांच्या पुढे मांडलेला आहे. तीन पक्ष महायुतीने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं दादांचंही म्हणणं आहे. त्याच्यामुळं जो कोणी निर्णय लागेल तो लवकरच लागेल, लोकसभेसारखे विलंब होणार नाही एवढं मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.
दादा, प्र प्रदीप दादा कंद यांनी सुद्धा उमेदवारीसाठी आमदारकीसाठी शड्डू ठोकलाय. समजा उमेदवारी तुम्हाला जाहीर झाली अजितदादा गटाकडून, तर ते तुम्हाला मदत करतील का ते अपक्ष जातील?
शंभर टक्के मदत सगळे करणार, मदत करणार.
अ, साखर कारखान्याचा आणि
उद्या प्रदीप दादांना जरी उद्या उमेदवारी मिळाली तरी मी अपक्ष जाणार.
दादा, साखर कारखान्याचा आणि रस्त्याचा प्रश्न झाला, पण अ, महिलांसाठी तुम्ही काय करणार आहात त्यांच्या सुरक्षेसाठी किंवा रोजगारासाठी?
महिलांच्यासाठी सुद्धा ज्या शासकीय योजना आलेल्या आहेत, आता ही नुसती लाडकी बहीण हा एक टप्पा आहे फक्त. अशा असंख्य योजना आहेत की महिलांना बलवान करू शकतात. शिलाई मशीनपासून आपण आम इतर कोर्सेस आहेत महिलांना, आपण उद्योगच उभा केला नाही. विद्यमान आमदारांनी कोणता प्रकल्प उभा केला आहे म्हणून आपण इथं काम करू शकतोय? एकही उद्योग नाही. एकच साखर कारखान्याचा उद्योग होता आणि दुसरा उद्योग उभा केला, दुसरा कोणता उद्योग? परंतु महिलांच्यासाठी अनेक काम करण्याची गरज आहे. महिला इतक्या स्वावलंबी आहेत, त्यांचे बचत गट आहेत, बचत गटांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. जिल्हा नियोजनमधून त्यांना पैसे उपलब्ध झाले पाहिजे आणि त्या महिला सक्षम झाल्या तर ते गाव सक्षम करतील आणि मार्केट सक्षम होणार आहे. त्या गावातलं महिला सक्षम जर झाल्या तर त्या गावातलं मार्केट निश्चित त्या सक्षम करणार आहेत, हा माझा विश्वास आहे.
भविष्यात आमदार म्हणून दादा पाटील हे जायंट किलर ठरू शकतील का?
<laughs>
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.